काय घडलं होतं काल छत्रपती संभाजी महाराज जयंती होत त्या अनुषंगाने शहरामध्ये बरेचशे मिरवणूक काढले होते एकूण टोटल बावीस मिरवणूक होते ह्याच्यामध्ये एक आ, संगमित्र तरुण मंडल त्यांना परमिशन नाही नव्हतं आणि सेकंड त्यांनी डीजे लावले होते आम्ही मीटिंग घेऊन सगळं मंडळ आणि बाकी सगळं जयंतीमध्ये पण आम्ही सांगितलं होतं की डीजे बिलकुल अलो करणार नाही आता आचारसंहिता चालू आहे आणि त्याच केसेस पण होतील असं सगळ्यांना सूचना दिले होते तरीही हे मंडळ मिरवणूक काढले नंतर मिरवणूक काढल्यानंतर जे डीजे मोठ्या प्रमाणामध्ये वाचत होतं आजूबाजू लोकांचं पण कंप्लेंट होतं जेव्हा आमचं कॉन्स्टेबल तिथं पोहोचलं आणि त्यांना सांगितलं आणि नॉईस मॉनिटर वगैरे रेडिंग घेत होते तेव्हा थोडं पोलिसांसोबत बाचाबाची झाला तेव्हा आमचं थाणेदार पोहोचले त्यांना पण समजून सांगितले असं एक दोन तास ते मिरवणूक जे मंडळ होत ते मिरवणूक न करता तिथंच जागावर थांबले नंतर डी पण तिथं जाऊन कन्व्हिन्स करायला बघितले बट अचानक जे मंडळचं लोक आहे त्यांनी महाराजाचं जे पुतळा आहे ते खाली रोडवरती ठेवले आ, तर ते थोडं आम्हाला चांगला वाटतं नाही डीवायस पण सांगितलं की असं करू नका तुम्हाला आहे तुम्ही मिरवणूक करून घ्या आणि जयंतीनंतर आम्हाला काय करायचंय आम्ही ते नंतर बघू असं पण चर्चा झाला तरी डीवायस तिथं जाऊन हार वगैरे टाकले तरी काही परत लोकांनी थोडं त्यांना अग्रेसिव्ह होत सारखं दिसलंय तर डीवायस पीने थोडा फोर्स यूज केले असा एक प्रकार काल झालेले आहे त्याच जे कायदेशीर कारवाई पण चालू आहे पोलीस स्टेशनमध्ये बट आता आज काही लोकांनी रात्री पण मी लोकांना तिथे शांतता मीटिंग बोलवले होते काही लोकांनी मला भेटले पण त्यांना पण समजून सांगितलं की असं असं प्रकार आहे आज काही निघ सगळं आंदोलन प्लस ते काही निवेदन पण माझ्याकडे दिलेले आहे की असं असं काही इशू झालं आणि लाठी चार्ज वगैरे असं पोलिसांचं आहे तर ही एन्क्वायरी आम्ही ऍडिशनल एस पीकडे अप्लिकेशन जे दिलेले अर्ज एन्क्वायरी त्याच्यावरती आम्ही एक ऍडिशनल एस पी कडे पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आम्ही केलेले आहे ते जे आहे सत्य आम्ही काढून त्याचा रिपोर्ट आम्ही सादर करू धन्यवाद आहे हो काय ते जे सांगितले तेच फॅक्ट आहे आता आम्ही ते चौकशी करायची आता मला दोन दोन लोक भेटले की त्यांना मार असं टोटल तिथे एवढं लोक नव्हते बट आम्ही व्हिडिओ कॅमेरामध्ये सगळं कॅप्चर झालंय त्याच्यावरती आम्ही चौकशी करू अर्ज त्यांनी दिलेले आहे त्याच्यावरती एन्क्वायरी होत धन्यवाद